सरत्या वर्षाला निरोप देताना 2025 या नववर्षाचं स्वागत मंगलमय स्वरूपात व्हावं या निमित्ताने राज्यातील सर्वच तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजले आहे. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक असणाऱ्या पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी साईबाबा संस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे मंदिर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या भाविकांच्या चारचाकीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ हा भीषण अपघात घडला. समोरासमोर झालेल्या अपघातात 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाले आहेत, तर 9 ते 10 जण गंभीर जखमी झाले असून सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळत आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे समजते. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 238 कोटी रुपयांच्या नुकसान प्रकरणी 12 माजी संचालकांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे अपिलात धाव घेतली आहे. या प्रकरणाची सुनावणी 2 जानेवारीला घ्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या मागणीवर सहकार मंत्री पाटील यांच्याकडून अद्यापपर्यंत काहीही उत्तर आलेले नाही. या प्रकरणाची सुनावणी कधी होते आणि सहकार मंत्री पाटील काय निर्णय देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जिल्हा बँकेने नुकसानीची रक्कम वसूल करण्यासाठी 35 जणांना नोटीस बजावली. नोटिसीमध्ये पैसे भरण्यासाठी दिलेली मुदत संपली आहे. कार्यवाहीचा आता पुढील टप्पा काय असणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान काही माजी संचालकांनी जिल्हा बँकेकडे या नोटिसीवर प्राथमिक उत्तर दिल्याचे समजते. या उत्तरामध्ये माजी संचालकांनी आक्षेप नोंदवत मागणी नोटीस सदोष असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे कायद्याने विहित केलेल्या पद्धतीचा अवलंब करून नोटीस दिल्यास त्यास अंतिम आणि खुलासेवार उत्तर देण्याचे हक्क राखून प्रस्तुतचे प्राथमिक उत्तर दिले. आपण ज्या रकमेची वसुली मागितली आहे त्याबाबत मी महाराष्ट्र सहकारी संस्था कायद्याच्या कलम 88 अन्वये दिलेला आदेश रद्द करण्यासाठी अपीलीय प्राधिकरण राज्य शासन यांच्याकडे दाद मागितली. मी अपीलीय प्राधिकरण राज्य शासन यांना विनंती देखील केली की लवकरात लवकर अपिलावर सुनावणी घ्यावी. त्यामुळे कलम 88 संबंधित आदेशाला अंतिम स्वरूप प्राप्त झालेले नाही. महाराष्ट्र सहकारी संस्था कायद्याच्या कलम 152 अन्वये अपील हा माझा वैधानिक अधिकार आहे, जो मला महाराष्ट्र सहकारी संस्था कायद्याने प्रदान केला आहे. माझ्या स्थगिती अर्जावरील सुनावणीची वाट न पाहता जर तुम्ही तुमच्या मागणी नोटिसीच्या संदर्भाने प्रगती केली तर ते माझ्या वैधानिक अधिकारावर गदा आणण्यासारखे आहे. अपिलाची नोटीस त्याच्या परिशिष्टांसह तसेच स्थगिती अर्जासह आपणास दिली गेली असल्याचे या नोटीसमध्ये म्हटले आहे.
सोलापूर शहरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथक प्रयत्नशील होते. नमूद पथकाने दिवसा घरफोडी चोरी करणारा परजिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी नामे सॅमसन रुबेन डॅनियल, वय 26, राहणार डॅनियल हाऊस, रूम नंबर 5, बेतुरकरपाडा, क्वालिटी कंपनीजवळ, कल्याण वेस्ट, कल्याण ठाणे यास दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी अटक केली. नमूद आरोपीकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीकडून काही गुन्हे उघडकीस आले असून नमूदप्रमाणे मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. सदर बाजार पोलीस स्टेशन येथे रजिस्टर गुन्हा भारतीय दंडविधान कलम 454 380 प्रमाणे 67.63 ग्रॅमचे सोने आणि रेडमी मोबाईल, तर सदर बाजार पोलीस स्टेशन येथेच रजिस्टर गुन्हा भारतीय दंडविधान संहिता कलम 454 आणि 380 प्रमाणे 10.5 ग्रॅमचे सोने आणि 34 ग्रॅम चांदी असा एकूण 1,93,350 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी हा दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे येथे राहणारा आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहर तसेच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव, गुजरात, मध्य प्रदेश राज्यात देखील दिवसा घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निलोफर तांबोळी, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत सवलतीच्या दराने अन्नधान्याचा लाभ मिळावा या उद्दिष्टासाठी अनुदानातून बाहेर पडा ही योजना सुरू करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार यांची तालुकानिहाय मीटिंग घेऊन तालुक्यातील जे शिधापत्रिकाधारक अन्न सुरक्षा योजना व अंत्योदय योजनेतून लाभ घेतात त्यांना शासन निर्णयाबद्दल माहिती देऊन ज्या शिधापत्रिकांमधील सदस्य नोकरीला किंवा इतर कारणान्वये उत्पन्नात वाढ झालेली असेल अशा सर्व शिधापत्रिकाधारकांनी सदर शासन निर्णयानुसार स्वतःहून स्वेच्छेने अनुदानातून बाहेर पडाबाबत विहित नमुन्यातील तहसील कार्यालयास अर्ज भरून देणे याबाबत रास्ताभाव दुकानदार यांच्यामार्फत सूचित करण्यात आले आहे. 19 ऑक्टोबर 2016च्या शासन निर्णयानुसार ज्या शिधापत्रिकाधारकांनी स्वतःहून स्वेच्छेने अनुदानातून बाहेर पडा धान्य सोडण्याबाबत अर्ज दिल्यावर शिधापत्रिकाधारकांच्या उत्पन्नानुसार त्यांना संबंधित तहसील कार्यालयामार्फत अपात्र, केसरी आणि शुभ्र शिधापत्रिकाधारकांमध्ये वर्ग करण्यात आले आहे. तसेच ज्या शिधापत्रिकाधारकांनी अनवधानाने धान्य सोडण्याबाबत अर्ज दिला त्यांच्याकडून कागदपत्रांची पूर्तता करून फेर अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. तथापि जिल्ह्यात ज्या शिधापत्रिकाधारकांनी अनवधानाने धान्य सोडण्याबाबत अर्ज दिला असल्यास अथवा अज्ञानाचा फायदा घेऊन अन्य व्यक्तींनी त्यांचा फॉर्म भरून घेतला असल्यास सदर शिधापत्रिकाधारकांनी संबंधित तहसील कार्यालयात रीतसर अर्ज सादर करून अर्जासोबत अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अन्वये आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यावर सदर शिधापत्रिकाधारकांचा अन्न सुरक्षा योजनेत फेर समावेश करण्यात येईल, असे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले. नवीन वर्षात मोठी आनंदवार्ता आली आहे. देशात जुलै महिन्यानंतर पहिल्यांदाच गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण पाहायला मिळाली. अर्थात घरगुती गॅसच्या आघाडीवर ग्राहकांना अगोदरच दिलासा मिळालेला आहे. गेल्या वर्षी मार्च 2024मध्ये LPG सिलेंडरच्या किमतीत घसरण झाली होती. आता व्यावसायिक गॅसच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस कंपनी किमती अपडेट करतात. आता या वर्षाच्या पहिल्या महिन्यात असा भाव आहे. 4.2 किलो LPG सिलेंडरची किंमत एप्रिल महिन्यापासून स्थिर आहे. 400 रुपयांचा गॅस मोदी सरकारच्या काळात तिप्पट झाल्याचा आरोप विरोधकांनी केला. त्यानंतर 9 मार्च 2024 रोजी घरगुती गॅसच्या किमतीत कपातीचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर 1100 रुपयांहून गॅस दर खाली आले. आता दिल्लीत घरगुती गॅसची किंमत 803 रुपये, कोलकात्यात 829, मुंबईत 802 रुपये 50 पैसे, तर चेन्नईत घरगुती गॅसची किंमत 818 रुपये 50 पैसे आहे. उज्ज्वला सिलेंडर योजनेतील ग्राहकांना सिलेंडरवर 300 रुपयांची सबसिडी देण्यात येते. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण झालेली दिसून येते. जुलै महिन्यापासून हे दाम चढेच होते. गेल्या जवळपास 6 महिन्यानंतर घसरण दिसली. देशाची राजधानी दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत 14.5 रुपयांची घसरण झाली. इथे गॅसची किंमत 1804 रुपये झाली, तर कोलकात्यामध्ये 16 रुपयांच्या घसरणीसह भाव 1911 रुपये झाला. मुंबईत 15 रुपयांच्या घसरणीसह भाव 1756 रुपयांवर आले, तर चेन्नईत 14.5 रुपये घसरणीसह 1966 रुपये भाव झाले आहेत. शहरात पोलीस असल्याची बतावणी करून महिलेच्या 4 लाख किमतीच्या सोन्याच्या बांगड्या पळवणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. एकाला पुणे तर दुसऱ्याला सांगली येथून ताब्यात घेतले. यात चोरीचा माल घेणाऱ्या सराफालाही अटक करण्यात आली आहे. कासिम युसुफ बेग वय 34 राहणार शिवाजीनगर पुणे, मोहम्मद उर्फ जॉर्डन युसुफ इराणी वय 30 राहणार सह्याद्री सोसायटी खोजा कॉलनी विश्रामबाग सांगली, सराफ सुनील वामनराव मानगावकर वय 55 राहणार कुर्णे गल्ली नदीवेस मिरज सांगली अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. 30 जुलै रोजी 65 वर्षाच्या वृद्ध महिला जुळे सोलापुरातील संतोषी माता मंदिर परिसरातून पायी जात होत्या. त्यावेळी त्यांची वाट अडवत आरोपींनी त्यांना आम्ही सध्या साध्या वेशातील पोलीस आहोत, काही वेळापूर्वीच शुक्ला नामक व्यक्तीचे सोने काढून घेतले गेले, तुमचे सोने जाऊ नये म्हणून ते पर्समध्ये काढून ठेवा अशी सूचना केली. त्याच्यावर विश्वास ठेवून महिलेने हातातील सोन्याच्या सुमारे 70.37 ग्रॅम वजनाच्या बांगड्या काढल्या. तेव्हा संधी साधून दोघांनी त्यांच्या हातातील कडा कागदात गुंडाळून फिर्यादीच्या हातात दिला. त्यानंतर ते दोघे तिथून निघून गेले. तपासात हा प्रकार इराणीने केला असल्याचे पुढे आले. पथकाने कासिम यास पुणे तर मोहम्मद यास मिरज सांगली येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
रखडलेली प्राध्यापक भरती, विद्यार्थी परिषद निवडणुका, बोगस महाविद्यालयांचे वाढते प्रमाण यासह शिक्षण क्षेत्रातील विविध समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी करत अंमलबजावणी न झाल्यास रस्त्यावर उतरण्यात येईल असा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेशमंत्री अथर्व कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिला. सोलापुरात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 59वे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात विविध समस्या विषयांवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आले, तसे प्रस्तावही पारित करण्यात आले. रखडलेली प्राध्यापक भरती, विद्यार्थी परिषद निवडणुका, बोगस महाविद्यालयांचे वाढते प्रमाण यासह शिक्षण क्षेत्रात विविध समस्या आहेत. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अंतर्गत चालणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये भ्रष्टाचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अनधिकृत दंड वसुली करणे हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कठोर पावले उचलावीत. OTT प्लॅटफॉर्मवर वेब सिरीजमार्फत पसरवली जाणारी अश्लीलता, दूरदर्शनवरील मालिका, चित्रपट समाज मनावर नकारात्मक परिणाम पाडत आहे. त्यामुळे अशा प्लॅटफॉर्मवर माहितीवर नियमांची चौकट घालण्यात यावी यासह विविध मागण्यांसंदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. शिक्षण क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी शासनाने तत्काळ शासन निर्णय घ्यावेत, अंमलबजावणी करावी यासाठी पाठपुरावा सुरू आहे. अंमलबजावणी न झाल्यास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा देण्यात आला. पत्रकार परिषदेस आदित्य मुस्के, अनघा जाधव, यश उडाणशिव, पियुषा हिंगमिरे आदी उपस्थित होते. रुद्र बिल्डर्स डेव्हलपर्स आणि rotary club of Solapur north यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयात वाजे समथिंग या संगीत संध्येचे आयोजन 4 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे होणार आहे. या कार्यक्रमात संगीतकार अभिषेक सराफ आणि गायिका तन्वी दाते सोलापूरकरांना मनमोहक आवाजाने सजवणार असल्याची माहिती रोटरीच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी दिली. या पत्रकार परिषदेला कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख संयोजक आसावरी सराफ, वंदना खोपकर, सुजाता शिंदे यांची उपस्थिती होती.
Happy new year. जैसे कि आप मैडम ने बताया कि फर्स्ट शनिवार को हमने संगीत संध्या रखी है और रोटरी क्लब सोलापुर नॉर्थ के साथ आप सभी लोग बहुत पहले से जुड़े हुए हैं. 50 साल से रोटरी क्लब अपना काम कर रहा है. इस साल 51 ईयर में है रोटरी नॉर्थ एंड मैं सौभाग्यवान मानती हूँ खुद को कि मुझे इसकी प्रेसिडेंटशिप मिली इस शुभ साल में. जैसे कि हम मैडम ने बताया कि हमने सिविल में 4 डायलिसिस मशीन दिए हैं और अश्विनी के स्टाफ के लिए, अश्विनी हॉस्पिटल के स्टाफ के लिए हमने 136 घर सालेगांव में बांध के दिए हैं. तो और हमारे 2 परमानेंट प्रोजेक्ट भी हैं, ब्लाइंड स्कूल और रोटरी नॉर्थ राधाकृष्ण खोमरा मूक बधिर विद्यालय. ये हमारे 2 सामाजिक प्रकल्प चालू है. सामाजिक इसके ज़रिए हम जो विजुअली इम्पेयर्ड बच्चे हैं, उनको हम सब फैसिलिटीज़ देते हैं, उनके लिए अलग अलग काम करते हैं। अभी उनको हमने एक आर्ट ऑफ लिविंग के ज़रिए 4 लाख का एटलीस्ट प्रोजेक्ट हमने उनको CSR fund से उनको करके दिया। सुदर्शन क्रिया जो आजकल के बच्चों के लिए ज़रूरी है, एवं मैं बोलूँगी की हम सबके लिए ज़रूरी है, वो सुदर्शन क्रिया बहुत अच्छी क्रिया है।
या वर्षीच्या प्रेसिडेंट रोटेरियन डॉक्टर जान्हवी माखीजा, या हृदयात वाजे समथिंग या कार्यक्रमाच्या प्रोजेक्ट हेड आसावरी सराफ आणि यांच्या सहकारी आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. Rotary Club of Solapur North त्यांच्या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांसाठी ओळखला जातो. गेली 50 वर्ष रोटरी क्लबमध्ये आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. त्याच्याच अनुषंगाने रोटरी क्लबचे दोन परमनंट प्रोजेक्ट आहेत, तुम्हाला माहिती आहे. दमाणी नगर येथे भैरूरतन दमाणी निवासी अंधशाळा आहे आणि त्याच्याचबरोबर राधाकिसन पोंगरा बधीर शाळा आहे. इथे पण मुलं शिक्षण घेतात. विशेष दिव्यांग असलेल्या या मुलांसाठी खूप छान सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्याच्याच शिवाय मुलींसाठी ॲनिमिया चेकअप कॅम्प असतील. आमच्या क्लबमध्ये सोलापुरातील बरेच नामांकित डॉक्टर्स असल्यामुळे वेगवेगळे मेडिकल चेकअप कॅम्प आम्ही घेतो. त्याच्याबरोबर करिअर काउन्सिलिंग साठीचे उपक्रम घेतो.
पाश्चिमात्य देशाचे अनुकरण करून सरत्या वर्षाला निरोप देताना रात्री पार्ट्या करून तरुणाई दारू पिऊन झिंगाट वाहने चालवताना आढळते. त्यापासून रोखण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात दारू नाही दूध प्या या उपक्रमांतर्गत दुधाचे वाटप करण्यात आले. तसेच बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांना गुलाब पुष्प देऊन नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या 10 वर्षांपासून युवकांना दारू नाही दूध प्या हा उपक्रम राबवण्यात येत आहे. दारूच्या आहारी जाऊन अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे युवकांनी दारू न पिता दूध पिऊन व्यायाम करणे गरजेचे आहे. सुदृढ शरीर संपत्ती आणि उत्तम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्यामुळे युवकांनी पाश्चात्य देशाचे अनुकरण न करता भारतीय संस्कृतीला साजेल असे नववर्षाचे स्वागत करावे या उद्देशाने दरवर्षी हा उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी. कैलासवासी गुरुवर्य दिगंबर बुवा कुलकर्णी व कैलासवासी गुरुवर्य दत्तात्रय दिगंबर कुलकर्णी यांच्या प्रित्यर्थ संगीत समारोह येत्या 4 व 5 जानेवारी रोजी होणार आहे. 4 जानेवारी रोजी सुनीता टिकारे आणि 5 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शास्त्रीय संगीत समारोह सरस्वती मंदिर प्रशालेत होणार आहे, अशी माहिती संदीप कुलकर्णी यांनी दिली. या पत्रकार परिषदेला संगीता दुलंगे, उमाकांत कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
सर्वांचे पत्रकार बंधू भगिनींचे मी सहर्ष स्वागत करतो.
आजची आपली पत्रकार परिषद जी आहे ही सोलापूरमध्ये दिनांक 4 व 5 जानेवारी रोजी संगीत समारोह होणार आहे, शास्त्रीय संगीत समारोह. त्या संदर्भात ही आजची आपली प्रेस कॉन्फरन्स आहे. कैलासवासी गुरुवर्य दिगंबर बुवा कुलकर्णी व कैलासवासी गुरुवर्य दत्तात्रय दिगंबर कुलकर्णी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हे आपण साधारणपणे गेल्या 30 वर्षापासून संगीत समारोह, शास्त्रीय संगीत समारोह आपण करत आहोत आणि यंदा हे 31वं वर्ष आहे. या वर्षीचा हा संगीत समारंभ जो आहे तो सरस्वती मंदिर प्रशाला, हे दत्त चौकात गणपती घाटाजवळची, त्या ठिकाणी हा होणार आहे. आणि या समारोहामध्ये यावर्षी पहिल्या दिवशी मुंबई येथील सुनीता टिकारे यांचं शास्त्रीय संगीत होणार आहे, गायन होणार आहे. त्या पद्मावती विदुषी पद्मावती गोखले व गान सरस्वती स्वर्गीय किशोरी आमोणकर यांच्या त्या शिष्य आहेत. त्यांनी अनेक देश विदेशामध्ये आपले शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम सादर केलेले आहेत आणि आपल्या देशामध्ये त्यांनी मोठमोठ्या महोत्सवामध्ये आपली कला सादर केलेली आहे. त्यांना त्या दिवशी हार्मोनियमवरती संतोष कुलकर्णी हे हार्मोनियमची साथ करणार आहेत व स्वराज कुलकर्णी हे तबला साथ करणार आहेत. तर रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता सरस्वती मंदिरच्या प्रांगणातच पुणे येथील डॉक्टर रेवा नातू यांचं शास्त्रीय गायन होणार आहे. त्यांना त्या दिवशी हार्मोनियमची साथ संतोष कुलकर्णी व तबल्याची साथ गणेश तानोडे हे करणार आहेत. त्यांचं शिक्षण त्यांचे वडील विनायक फाटक यांच्याकडेच झालेलं आहे. त्यांनी देखील अनेक विदेशांमध्ये कार्यक्रम केलेले आहेत. तसेच आपल्या देशामध्ये देखील मोठमोठ्या महोत्सवात त्यांनी आपली कला सादर केलेली आहे. त्यांना पुणे महापालिकेचा बालगंधर्व पुरस्कार, त्यानंतर सुधीर फडके यांचा युवोन्मेष पुरस्कार यांच्या नावाने आहे. त्यानंतर भीमसेन जोशी यांची ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या वतीने त्यांना स्वरभास्कर.
संविधान समर्थन समिती सोलापूर जिल्हा शहर यांच्या वतीने परभणीच्या हिंसाचाराची आणि अमित शहा यांच्या निषेधार्थ 1 जानेवारी 2025 रोजी होय आम्ही आंबेडकरवादी आहोत असे म्हणत भव्य आक्रोश निदर्शने करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या संविधानाचा वारंवार उल्लंघन होते आहे. तसेच आंबेडकर आंबेडकर असे वारंवार म्हणून तुम्ही स्वर्गात जाणार नाही, देवाचं नाव घ्या, तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल असे उद्देशून होते. यासारखे केंद्रीय गृहमंत्री पदांवर असलेल्या व्यक्तीचे निलंबन व्हावे असे म्हणत भारतीय संविधान लिहिणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहे, आम्हाला स्वर्गाला जायची गरज नाही असं स्पष्ट मत आहे. जय भीमची घोषणा यावेळेस करण्यात आली. यावेळेस मिलिंद प्रक्षाळे, संजय गायकवाड, समाज बांधव समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने जिल्हा परिषद पूनम गेट येथे निदर्शनात उपस्थित होते. हे वृत्तसंकलन केले आहे आमचे प्रतिनिधी निलेश डांगे यांनी.
यांना मी पहिल्यांदा वंदन करतो. आज शहरामधून आजचा हा संविधानाच्या विरोधी जी कारवाई चालू आहे त्याचा निषेध म्हणून निदर्शन करण्यासाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये प्रथम आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे. 500 बहुजनांनी 28,000 पेशव्यांचा नायनाट केलेला आहे.
ही जिवंत आहे या दृष्टिकोनातून दिसून येते. आज महत्वाचा दिवस असा आहे की 1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावमध्ये ज्या 500 शूरवीर मूल निवासी मावळ्यांनी, 500 शूरवीर बहुजनांनी 28,000 पेशवे ब्राह्मणांचं खात्मा केलं, ती पेशवाई 1818ला संपली होती. ती पेशवाई अमित शहाच्या स्टेटमेंटमधून असं दिसतं की परत पुनर्जीवित झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या देशाचा इतिहास दुसरं चित्र नसून क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. 1818ला भीमा कोरेगावमध्ये ज्या 500 शूरवीरांनी क्रांती करून दाखवली 28,000 पेशवे ब्राह्मणाला संपवून, तर तीच पेशवाई आज फडणवीस सरकारच्या माध्यमातून, बीजेपी सरकारच्या माध्यमातून परत पुनर्स्थापित झालेली आहे. म्हणजे आपण प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत. प्रतिक्रांतीच्या मार्गावर आहोत याचं म्हणण्याचं कारण असं की 1818 नंतरनी जे संविधान लागू झालं, जे युद्धानंतरनी ज्या युद्धामध्ये विजय मिळवलं बहुजनांनी, त्या युद्धानंतरनी जे संविधान लागू झालं, त्या संविधानामध्ये आर्टिकल 19 मध्ये, मूलभूत अधिकारामध्ये आर्टिकल 19 मध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणून सांगितलं जातं. बोलण्याचा अधिकार आणि अभिव्यक्त करण्याचा अधिकार संविधानाने आपल्याला दिलं.
जे संसदमध्ये अमित शहाने केलेलं आहे त्यांच्या निषेधात परभणीमध्ये ज्या दलित युवकांचा जी हत्या झालेली आहे आणि त्यानंतर बीडमध्ये आणि ईव्हीएमच्या संदर्भात अशा पद्धतीनं हा कार्यक्रम निदर्शनाचा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तेव्हा आपण या निदर्शनाच्या कार्यक्रमाला सर्वजण आपण उपस्थित आहात. तेव्हा या मोदी शहाचा या ठिकाणी आपण निषेध करीत आहोत. गृहमंत्री यांनी राजीनामा तर दिलाच पाहिजे आणि राजीनामा देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना अटक झालीच पाहिजे.
चर्चा व्हायला पाहिजे होती, ही चर्चा न होता एकमेकांच्या विरोधामध्ये चर्चा झाली गेली. या देशाचा गृहमंत्री ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, या संविधान निर्मात्याचा एकेरी उल्लेख करून बाबासाहेब बाबासाहेब एवढं नाव जर ईश्वराचं घेतलं तर कदापि तुम्हाला स्वर्ग मिळेल अशा प्रकारची भाषा करतो. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि घटना जर लागू केली तर हा भारत देश स्वर्ग होऊ शकतो. वर वगैरे स्वर्ग नाही, अशा स्वर्गाची आम्हाला जरुरी नाहीये. या स्वर्गाची आम्हाला जरुरी नाही. हा भारत देश, ही पृथ्वी फुले शाहू आंबेडकरी यांच्या विचारानं जर आपण राहिलो, यांच्या विचारानं जर चाललो तर भारत देशच स्वर्ग होऊ शकतो. म्हणून अमित शहानी जो उल्लेख केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी घटना, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगाराला पाठीशी घालतात. खरं तर जे गुन्हे झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये किंवा परभणीमध्ये, बीडमध्ये एका सरपंचाचा हत्या करण्यात आली, अद्यापर्यंत त्यांच्या गुन्हेगारांना पोलीस यंत्रणेने ताब्यात घेतलेलं नाहीये. आज समजलं की ताब्यात घेतलेलं आहे. हे पोलिसांचं मी कौतुक करतो.
गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आलेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप केलेला वाल्मिक कराड आज पुण्यात CID समोर शरण आला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड 3 आठवड्यांपासून फरार होता. या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी फरार आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराड याचेही नाव होते. वाल्मिक कराड याचा शोध CIDकडून घेतला जात होता. आता CID त्याची कसून चौकशी करणार असून त्याला कोर्टात हजर केले जाणार आहे. वाल्मिक कराडने शरणागती पत्करण्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला. यात त्याने एक मोठा दावा केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 22 दिवस उलटले आहेत. या प्रकरणातही वाल्मिक कराड याचं नाव घेतलं जात आहे. त्या अनुषंगाने त्याची चौकशी होणार आहे. वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचे आरोप आहेत आणि इतरही गंभीर आरोप आहेत. पण खंडणी प्रकरणात तो CIDला हवा होता, त्यामुळे CIDनं 9 पथकं तयार केली होती. त्याचा महाराष्ट्रासह कर्नाटकात शोध घेण्यात येत होता. वाल्मिक कराड हा उज्जैनला गेल्याचंही सांगितलं जात होतं. त्यामुळे पोलीस आणि CID alert झाले होते. अखेर त्याने स्वतःहून पुणे पोलीस आणि CID समोर शरणागती पत्करली. त्यामुळे आता त्याची कसून चौकशी होणार असून तपासात अधिक माहिती समोर येणार आहे. दरम्यान शरणागती पत्करण्यापूर्वी वाल्मिकीने एक मोठा व्हिडिओ शेअर करून आपला संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध नसल्याचा दावा केला आहे. मला अटकपूर्वीचा अधिकार असताना मी CID समोर हजर होत आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करावी, फाशी द्यावी. राजकीय कारणासाठी माझं नाव घेऊ नये. या प्रकरणात मी जर दोषी असेल तर मला शिक्षा द्यावी, असं वाल्मिक कराडनं म्हटलं आहे. सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने अखिल भारतीय माळी लिंगायत समाजाचा वधूवर परिचय मेळावा 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता मांगल्य मंगल कार्यालय, भारती विद्यापीठा शेजारी, विजापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे. या समाजाचे अध्यक्ष माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांची या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती असणार आहे. तर श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी भगवत पादा काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात तसेच त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. मोटर वाहन निरीक्षक RTO Latur Suresh माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. पत्रकार परिषदेला सुरजित कोरे, शशिकांत लिंबीतोटे, शशिकांत माळी, शिवशंकर अंजनाळकर, सिद्धाराम कोरे, काशीनाथ जोडमुटे तसेच सर्व समाज बांधव आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सचिव, सोलापूर जिल्हा माळी समाज संघटना.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी सतीश इसापुरे, माळी संघटनेचा खजिनदार.
काशीनाथ जोडमोठे, संचालक.
मारुती तोडकर, संचालक.
सिद्धाराम शामराव कोरे, संचालक.
मी शिवशंकर अंजनाळकर, सहसचिव, सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळ.
हॅपी न्यू इयर अक्का. सोलापूर जिल्हा वीरशैव लिंगायत माळी समाज सेवा मंडळ सोलापूर रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी 18वा वधूवर परिचय मेळावा मांगल मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ शेजारी, धुळे, सोलापूर येथे सकाळी ठीक 10:30 वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमास काशीपीठचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न होत आहे. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे असे आमचे आदरणीय माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुरेश अण्णासो माळी, मोटार वाहन निरीक्षक, लातूर यांचीही उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील लिंगायत माळी समाज बांधवांना मी असे आवाहन करतो की सर्व लिंगायत माळी समाज बांधव सदर वधूवर परिचय मेळाव्यास उपस्थित राहून सहकार्य करावे.